दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर. सिंधुदुर्ग किनारपट्टीवर एलईडी मासेमारी होऊ देणार नाही. मी आमदार असेपर्यंत मच्छीमारांनी आत्महत्येचा विषय काढूच नये. माझ्यासाठी आमदारकीपेक्षा पारंपरिक मच्छीमारांची भूमिका महत्त्वाची आहे. मला साथ दिला तर मी तुमच्यासाठी कोणतीही लढाई लढण्यास तयार असल्याचा विश्वास आमदार नितेश राणे यांनी पारंपरिक मच्छीमारांना दिलाय.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्गातील किनारपट्टीवर होणारी एलईडी मच्छीमारी व परप्रांतीय मच्छीमारी यामुळे पारंपरिक मच्छीमार बांधव संकटात सापडलेत. एलईडी मासेमारीवर पूर्णतः बंदी असूनही खुलेआम मासेमारी केली जाते. यामुळे पारंपरिक मच्छीमारांवर उपासमारीची वेळ आली आहे. याकडे प्रशासन लक्ष देत नसल्याने बुधवारी पारंपरिक मच्छीमार बांधवांनी देवगड येथे आमदार नितेश राणे यांची भेट घेतली. हा सर्व प्रकार त्यांच्या कानावर घातला. अनधिकृत मच्छीमारी ट्रॉलरवर कोणतीही कारवाई न करता संबंधित अधिकारी वर्ग त्यांना पाठीशी घालत असल्याचे त्यांनी आमदार नितेश राणेंच्या निदर्शनास आणून दिलं. या सर्व प्रश्नांवर नितेश राणेंनी मच्छीमार बांधवांना आश्वस्त केलं. आपण आमदार असेपर्यंत आत्महत्येचा विषयच काढू नये, तसेच तुम्ही साथ दिलात तर मी तुमच्यासाठी लढण्यास तयार असल्याचा विश्वासही नितेश राणेंनी मच्छीमारांना दिला. यावेळी मच्छीमार नेते भाई खोबरेकर, जगन्नाथ कोयंडे, ज्ञानेश्वर खवळे तसेच अन्य मच्छीमार बांधव उपस्थित होते.
एक पण एलईडी तुम्हाला दिसणार नाही असा शब्द तुम्हाला या निमित्ताने मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, उतरू का नाही उतरा प्रामाणिकपणे, पण एलईडी नाही, ऐकून घ्या, ऐकून एलईडी लावून फिशिंग या किनारपट्टीवर होणार नाही एवढा शब्द तुम्हाला मी या निमित्ताने देतो. त्याच्यामध्ये काही विषय नाही, कारण का ते अनधिकृतच आहे. अनधिकृत पद्धतीचा कुठला प्रकार आमच्या किनारपट्टीवर चालणार नाही, हे काळ्या दगडावरती सफेद रेष आहे, त्याच्यामध्ये कुठला विषय नाही, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. शासनाच्या शासनाचा नियम त्या त्या संबंधित लोकांनी आम्हाला दाखवावा की बाबा एलईडी लावून फिशिंग ह्या या किनारपट्टीवर करू शकतो, आणि मग आम्ही बघतो, विचार करतो. पण असा कुठलाही नियम माझ्याकडे, मी पण जसा यांनी अभ्यास केलाय, मी पण केंद्र सरकारच्या त्या एलईडीच्या लावून फिशिंगचा अभ्यास केलाय, सरळ सरळ कायदा निघालाय की एलईडी लावून फिशिंग करूच शकत नाही. तर आणि अधिक मग आपण कशा पद्धतीने त्या किनारपट्टीवर एलईडी लावून फिशिंग करू शकतो तिकडे? म्हणून अशा पद्धतीचा काही विषय आपण तरी व्हायला देणार नाही एलईडी लावून फिशिंग. पर जिल्ह्यातले जे काही ट्रॉलर येतात त्याला कसं थांबवायचं त्यासाठी रणनीती लावू, कसं त्या अधिकारीला धारेवर आणायचं त्याची रणनीती लावू. काय करतात या अधिकाऱ्यांना कधी कधी चांगली भाषा कळत नाही. ह्या लोकांना त्यांना माहिती आहे चार महिने काढायचे, मग लगेच सांगलीला ट्रान्सफर घ्यायचं, मग लगेच पुण्याला ट्रान्सफर घ्यायचं, ही यांची सवय आहे. म्हणून अधिकाऱ्यांचे गय करणाऱ्यापैकी आम्ही लोक नाही आहोत. मला नाही फरक पडत त्या अधिकाऱ्याचं काय, मला तुमच्या सगळ्यांचं आयुष्य आणि तुमच्या मुलाबाळांचं आयुष्य माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही सगळेजण जगलात तर माझ्या जिल्ह्यातले लोक जगलात हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. आत्महत्या करण्याची भाषा नितेश राणे आमदार असेपर्यंत कधी करायची नाही, हे मी तुम्हाला परखड पद्धतीने सांगतो. काय करायचं काय करायचं ती ताकद लावू ना पणाला. तुमच्या इच्छा पलीकडे, तुमच्या मागणी पलीकडे आम्ही लोक कोण आहोत? तुम्ही फक्त एकदा सांगायचं का हो म्हणजे हो. आता हा रस्ता हट्टापायीच केला ना, माने मॅडम इथे नगरसेवक आहे, आम्हाला माहिती आहे इथे तो आनंदवाडी प्रकल्प जेव्हा पण होईल तेव्हा हा पूर्ण रस्ता परत आपल्याला बनवायला लागेल. पण तरी पण आमच्या लोकांनी सांगितलं की साहेब तोपर्यंत तो बनेल तेव्हा बनेल, पण आम्हाला रस्ता इथे हवा. आम्ही तो निधी कसा कसा उपलब्ध केला आणि आज पूर्ण रस्ता तुम्हाला बनवून दिला. कुठला हट्ट तुमचा ह्या पाच वर्षामध्ये पूर्ण नाही केलाय मला एक फक्त सांगा. की आमदार, माझे नगरसेवक, माझे लोकप्रतिनिधींनी पारंपरिक मच्छीमारांनी हे मागितलंय आणि आम्ही पूर्ण केलं नाही, अशी एक मागणी मला तुम्ही लोकांनी सांगा. जेव्हा जेव्हा डिझेल परतावण्याचा विषय आला, ह्यांच्याबरोबर माझ्या कार्यालयामध्ये भेट झाली देवगडच्या, मुंबईला गेलो, डायरेक्ट जानकरांकडे गेलो आणि त्यांच्या हातात निवेदन दिलंय, मला जरा देऊन टाका. हा, कशाला मोठे मोठे आकडे फेकतात चार साडेचार हजार कोटीचे, त्याला किती शून्य लागतं त्या जानकरला तेही माहीत नाही त्याच्यामध्ये. हा, आणि मोठा मंत्री बनतो. आपलं दुर्दैव हो, राणेसाहेब जेव्हा मंत्री होते तेव्हा जे निर्णय झाले या मत्स्य मंत्रालयामध्ये, ह्या माणसाला हेही माहिती नाही की मच्छी निघते कशी, रापण काय निघते हे माहित नाही. हाय कुठला कुठे मराठवाडा कुठला, आणि आम्हा लोकांना मच्छीमारी शिकवतो याला. ह्या पद्धतीने जरा तुम्ही सगळेजण, मी जे काय अनुभव तुमच्या समोर ठेवले हे तुम्ही सगळेजण नजरेसमोर ठेवून आपण लढा एक दुसऱ्याबरोबर करायचा, हा लढा लढायचा असेल तर एक दुसऱ्यावर विश्वास ठेवायला शिका, एक दुसऱ्याच्या भूमिकेला भूमिकेसाठी लढायला शिका. असंख्य येतात आमच्याशी बोलण्यासाठी का बाबा हे करा, मला गोव्यापासून फोन येतात, ते कोण चर्चिल आले मग आहेत ना गोवाचे, त्यांचे फोन आले मला की अरे नितेश जी ऐसा ऐसा है, हम तुम्हारा डैडी का दोस्त है. मला दोस्त तो मेरे डैडी के महाराष्ट्र में देश में सभी है, मैं किधर ना बोला, मेरे के डैडी का कौन दोस्त नहीं वो बताओ ना मेरे को, मगर उभा राहायला तयार हो. हा, मी अधिवेशनामध्ये तुम्ही भाषणं ऐकली असेल, मी काय गप्प बसणारा आमदार नाही, मी अंगावर घेणारा व्यक्ती आहे. काय जास्त ऐकलं नाहीत ना, सगळा ट्रक घेऊन जाणार आणि अधिवेशनात टाकून देईन, मला काय विषय आहे त्याच्यामध्ये. हा? त्या सरकारला कशी दखल घ्यायला लावायची त्यांना माहिती आहे, म्हणून माझ्याशी खोटं बोलणं शक्य नाही आहे. आम्ही त्याच्या त्याच्यातले लोक नाही आहोत आणि आम्ही गुळूगुळू करणारे राजकीय लोक पण नाही आहोत. मुळसद सारखे आपले जे बाकीचे आहेत ना, आता बाकीचे जे लोक आहेत, अहो आता सत्ता आहे, हातात तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुम्हाला पाहिजे तर ना एक मिनिटामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बंद होऊ शकतात तुम्हाला. म्हणून आम्ही सांगत होतो योग्य लोक सत्तेमध्ये आले पाहिजे. तुम्ही समजून घ्या, राजकीय विषय नाहीये, कारण का ती यंत्रणा आपल्याशी कामाची असते, कामाला लावायची असते. हे अधिकारी, हे पोलीस खातं योग्य लोकांचं ऐकतात. आता तुम्ही सांगा, नानरचा जो विषय झाला, राजापूरमध्ये अधिकारी फिरायचे, राजापूरमध्ये पोलीस फिरायचे, तुमच्या त्या गिरिय रामेश्वरमध्ये फिरताना कधी दिसला अधिकारी? कधी फौजफाटा लागला? कारण त्यांना माहिती आहे आमदार नितेश राणे इकडचा आमदार आहे, समजून घ्या. अहो आमदार हे सगळ्या पदांवर वचक राहायला वचक असते, ताकद असते त्याच्या मागे. आपली अगर इच्छा असेल ना तर कुठलाही अधिकारी मस्ती करणार नाही, एवढी ताकद असते. पण आत्ताचे लोक त्या भूमिकेचे आणि त्या विचाराचे नाही आहेत. म्हणून तर जेव्हा मालवणमध्ये मेळावा झाला, काय बोलले काही लोक, हप्त्यांच्या बद्दल बोलणी झाली, तुमच्या आमदाराचं नाव नाही आलं त्याच्यामध्ये, तर ते मला काय विकत घेणार हो? हं? मला काय विकत घेणार? जो पण आकडा टाकतील त्याच्या अजून एक शून्य टाकेन आणि त्यालाच विकत घेईन, मला काय चिंता आहे त्याची? हं? माझ्यासाठी तुम्ही महत्वाचे आहात, तुमच्या तुम तुमचं भविष्य माझ्यासाठी महत्वाचं आहे. म्हणून तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा, निवडणुका असो नसो, मी आमदार असो किंवा नसो, तुमच्या बरोबर उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे आणि आयुष्यभर तुमच्या बरोबर उभं राहील एवढा शब्द, एवढा शब्द. फक्त आपल्या देवगड किनारपट्टीवर आपल्याला बाकीच्या किनारपट्टीसारखी कुठलेही विषय आपल्याला होता कामा नये असे भूमिकेच्या मी जे काय करायचं असेल तुमच्यासाठी मी करायचं आहे. आज बांगड्या केसमध्ये माझ्याबरोबर असंख्य पारंपरिक मच्छीमारांची नावं त्याच्यामध्ये आहेत, का मागे घेतली जात नाही तो? ठीक आहे, तुमच्या नितेश राणेवर राग आहे ना, मग खोबरेकरांनी काय चूक केली, या खावळे साहेबांनी काय चूक केली? असंख्य आहेत तुमच्याबरोबर माझ्याबरोबर केस, तारखांवर जातो आपण त्या पद्धतीने. मग एका बाजूने तुमचं सरकार आमच्यावर कारवाई पण करणार आणि दुसऱ्या बाजूला मलमपट्टी पण करणार, असं कसं चालणार? राहायचं असेल तर प्रामाणिक पद्धतीने राहा, सांगा सगळे केसेस आम्ही मागे घेतो, का सांगितलं नाही आमच्या लोकांना? म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून, आता निवडणुकीचे चार पाच दिवस आहेत, येतील आपल्या लोकांना आश्वासन देण्यासाठी, खोटं खोटं बोलण्यासाठी येतील, तुम्ही तुमच्या पद्धतीने निर्णय घ्या. मी काय तुम्हाला सांगणार नाही की मला टाका त्याला टाका, तेवढी छोटा विषय करणाऱ्यापैकी मी नाही. तुम्ही जे काय अनुभव तुम्हाला पाच वर्षामध्ये आले, आपल्याला आता संरक्षण आणि भूमिका घेण्याची गरज आहे आणि त्याच्या मागे जो जो व्यक्ती उभा राहील, जो पक्ष उभा राहील, ते त्याच्या मागे तुम्ही सगळेजण उभं राहावं अशी माझ्या तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. आणि प्रामाणिक पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होऊन दे, कोण कोणाला फसवता कामा नाही, कोण कोणाच्या मागे खंबीर खुपसता कामा नाही, याची पण दक्षता तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे असं मत मला ह्या निमित्ताने आपल्याला व्यक्त करायचं आहे.